आज आपण अगदी शंभर टक्के परफेक्ट हॉटेलपेक्षाही चविष्ट खमंग डोकळा घरच्या घरी करूया बघू शकता मंडळी किती हा जास्त क्वांटिटी मध्ये आहे तरी सुद्धा अगदी परफेक्ट झालेला आहे आणि तुम्ही जर का पहिल्यांदा जरी हा खमंग ढोकळा करत असाल ना तरी सुद्धा तुम्ही केलेला खमंग ढोकळा सुद्धा अगदी परफेक्ट होईल शंभर टक्के खात्रीने सांगते यामध्ये बिघडण्यासारखं काही नाही बघू शकता किती जाळीदार स्पंजी आणि रसरशीत असा हा आपला खमंग ढोकळा आजचा झालेला आहे मैत्रीणूक मग हा खूप छान असा झालेला आहे बघा मी सुद्धा आता खाऊन बघते मस्त मी सुद्धा नक्कीच करून खा अगदी परफेक्ट रेसिपी आहे मग टोकळा करण्यासाठी लागणारं साहित्य आपल्याला काय काय लागणार आहे ते बघत आहात या ठिकाणी मी अर्धा किलो बेसनपीठ घेतलेलं आहे वजनी हा अर्धा किलो आहे आणि वाटीने किंवा मेजरमेंट हे किती होणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत म्हणजे तुमच्याकडे जर का वजनी प्रमाण नसेल किंवा मेजरमेंट कप नसतील तरीसुद्धा तुमचा जो थंड तुकडा आहे ना ती परफेक्ट असा होईल म्हणून त्यासाठी कसलीही काळजी करायची गरज नाही वेगळेनं आता ही भजनी अर्धा किलो बेसनपीठ आहे त्यासोबतच साखर घेतलेली आहे साखर ही वजनी शंभर ग्रॅम आहे आणि वाटीने सांगायचं झालं तर ह्या वाटीमध्ये आहे पंचवीस ग्रॅम मीठ बारा ग्रॅम खाण्याचा सोडा पाच ग्रॅम बेकिंग पावडर घ्यायची आपल्याला आणि पंधरा ग्रॅम सायट्रिक म्हणत असतो बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे आपल्याला दोघं घ्यायचं आहे आणि लिंबूसत्व तर आपण या ठिकाणी पीठ आप हे आपल्याला मिक्स करायचं आहे त्यासाठी एखादी आपल्याला फुलगट पातेला घ्यायचं आहे किंवा अशा प्रकारचं पसरट भांडं आपल्याला घ्यायचं आहे तर या ठिकाणी मी हे पसरट आणि मोठं असं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे पाणी अर्धा किलो बेसन पीठ आहे म्हणजेच पाचशे ग्रॅम आहे म्हणून पाचशे एम एल मी या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे आपल्याला सगळं पाणी आपण या ठिकाणी टाकलेलं आहे तर त्यामध्ये घ्यायची आपल्याला सायट्रिक ऍसिड यालाच आपण लिंबू सत्व सुद्धा असं म्हणत असतो पोहे खाण्याचं चमचा आणि म्हणाल तर एक चमचा सायट्रिक ऍसिड म्हणजे लिंबू सत्व घेतलेला आहे साखर घेतलेली आहे आणि ही जी वाटी आहे ती प्रत्येकाच्याच घरात भाजीसाठी वाटी असते तर पाऊन वाटी या ठिकाणी साखर आहे बघू शकता यानुसार आपल्याला साखर सुद्धा यामध्ये टाकायची टेबल स्पून असेल तुमच्याकडे जो मोठा टेबल असतो त्याच्याने एक चमचा या ठिकाणी मीठ आहे मीठ साखर आणि सायट्रिक गॅस एवढंच आपण साहित्य टाकलेलं आहे त्यानंतर हात आपल्याला स्वच्छ हे धुवून घ्यायचे आहे आणि स्वच्छ हाताने हे जे पाणी आहे सोबत आपल्याला अशा प्रकारे हे मिक्स करायचं आहे आपल्याला या ठिकाणी शक्यतो रवी किंवा चमच वापरायचा आणि हाताने करायचा आहे तर हे आपण मिक्स करत असतानाच यामध्ये आपल्याला चिमूडभर हळदसुद्धा टाकायची आहे तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता संपूर्ण साखर खरबीर आहे आता यामध्ये आपल्याला बेसनपीठ घालायचं आहे आता पाण्यामध्ये बेसनपीठ टाकण्याच्या आधी आपण बेसनपीठ मोजून घेऊ तर ही वाटी घेतलेली आहे जी माझ्या सर्व मैत्रिणीच्या घरात आहेच शिवा मेजरमेंट कप सुद्धा घेतलेला आहे त्याच्याने सुद्धा मी तुम्हाला हे बेसनपीठ मोजून दाखवणार आहे म्हणजे तुम्ही मेजरमेंट कपाने घ्या बेसनपीठ किंवा अशा प्रकारच्या वाटीने घ्या खमगोकळा हा अगदी परफेक्ट होणारच एक वाटी भरून बेसनपीठ भरलेलं आहे तर आता मेजरमेंट कपामध्ये हेच मी टाकते म्हणजे एक वाटी बेसन आणि वाटी यासाठी मोजून दाखवत आहे का मेजरमेंट कप हे प्रत्येक माझ्या मैत्रिणीच्या घरात नसतात पण अशा प्रकारची वाटी मात्र असते काही महिलांच्या घरात मेजरमेंट कप असतात तर काहींच्या घरात नसतात ज्यांच्याकडे मेजरमेंट कप असतील त्यांनी मेजरमेंट कपाने सुद्धा हे बेसनपीठ मोजून करू शकतात किंवा नसेल तर मग वाटीने सुद्धा करू शकता आता एक वाटी बेसनपीठ म्हणजे बघू शकता अगदी मेजरमेंट कप थोडासा खाली असतो त्यामध्ये सुद्धा बेसनपीठ आपण टाकून घेऊन दोन चमचे बेसनपीठ टाकलं का एक कप हा भरलेला आहे आता हे जे सगळं बेसनपीठ आहे ना मी तुम्हाला मेजरमेंट कप आणिच मोजून दाखवते मोजून घेतलेलं बेसनपीठ आपल्याला एखादी बाऊलमध्ये काढत घ्यायचं आहे अशा प्रकारे तुम्ही अंदाज आणि हे बेसनपीठ घेऊ शकतात म्हणजे एक वाटी आणि दोन चमचे म्हणजे एक मेजरमेंट कप होतो आणि कप आणि घेत असाल ते ते तर तेही तुम्हाला दाखवते आता हे जे बेसनपीठ आहे ना राहिलेलं ते सगळं मी आता तुम्हाला मेजरमेंट कप आणि मोजून दाखवते मोजून घेतलेलं बेसनपीठ एखादी बाऊलमध्ये आपल्याला काढत घ्यायचं आहे तर मैत्रिणो जेव्हाही तुम्ही खमंग ढोकळा करताना शक्यतो रेडीमेड बेसनपीठाचा वापर करा तर मी या ठिकाणी जे हिरा बेसनपीठ असतं ना ते बेसनपीठ घेतलेलं आहे कारण आपण काय करतो ना बऱ्याच वेळा आपण खमंग ढोकळा बनवतो पण तो व्यवस्थित होत नाही किंवा चिकटच होतो किंवा तो फुगतच नाही तर किंवा त्यामध्ये लाल स्पॉट पडतात अशा भरपूर काही प्रॉब्लेम येतात त्या कशामुळे येतात तर फक्त आणि फक्त बेसनपीठामुळे आपण घरचं हे दडलेलं बेसनपीठ घेतो ना ते जर का गिरणीमध्ये दळायला आपण नेतो तेव्हा त्यावरती ते गहू किंवा ज्वारी किंवा इतर धान्य हे दडलं जातं आणि त्या धान्याचं काही पीठ हे बेसनपीठासोबत मिक्स होतं आणि त्याच्यामुळेच हा आपला ढोकळा चिकटसर होतो किंवा फुगत नाही किंवा त्यामध्ये लाल स्पॉट येतात तुम्ही जर का रेडीमेड बेसनपीठ घ्याल ना ढोकळा अगदी शंभर टक्के सांगते खात्रीने सांगते अगदी परफेक्ट छान येईल आणि ह्या प्रमाणामध्ये घ्या केव्हाच तुमचा खमंग ढोकळा हा चुकणार नाही बघू शकता कपामध्ये ही पीठ आपण भरून घेतलेला आहे तर पाच कप बेसन पीठ झालेला आहे अर्धा किलो बेसन पीठ म्हणजेच पाच कप बेसन पीठ तुम्हाला जर का याचा निम्मे खमंग डोकळा करत असाल तर मग तुम्ही अडीच कप बेसनपीठ घेऊ शकतात आणि त्याच्यापेक्षा कमी करायचा असेल मग सव्वा कप बेसनपीठ तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात आणि जे साहित्य आपण घेतलेलं आहे त्याचा सुद्धा चौथा भाग तुम्ही घेऊ शकता आणि वाटीने जर का सांगायचं झालं तर साधारण सहा वाट्या बेसनपीठ हे भरेल तर मैत्रिणी हा जो कप आहे ना वेचरमेंट तर हा दोनशे साठ एम एलचा कप आहे मोठा कप

केव्हाही खमंग ढोकळा करत असताना मैत्रीणं बेसनपीठ हे चाळूनच घ्या बघू शकता बेसनपीठामध्ये अशा प्रकारच्या ह्या गाठी असतात त्या संपूर्ण ह्या निघतात आणि अगदी स्मूथ बेसनपीठ हे होतं एकसारखं बेसनपीठ चाळत असताना त्यामध्ये हवा भरली जाते आणि अगदी ते हलकं असं होतं म्हणून बेसनपीठ नक्कीच चाळून घ्या ढोकळा अगदी परफेक्ट होण्यासाठी सगळं हे बेसनपीठ मी एकाच वेळेस सगळं पाण्यामध्ये टाकते घेतलेलं सगळं बेसनपीठ चाळून घेतलेलं आहे आता हाताने या पाण्यामध्ये बेसन हे बेसनपीठ आपल्याला मिक्स करायचं आहे हे बेसनपीठ मिक्स करण्यासाठी रवी किंवा चमचाचा वापर न करता हाताने अशा प्रकारे मिक्स करा त्यामुळे ढोकळ्याला छान अशी जाळी पडते कारण हाताची चव आणि हाताची ऊर्जा ती यामध्ये उतरते कुठेतरी हॉटेलमध्ये सुद्धा हातानेच अशा प्रकारे मिक्स करून खमंग ढोकळा हा केला जातो तर मिक्स करण्यासाठी कशा प्रकारे वापरायचा हाताचे बोट अशा प्रकारे मी ठेवलेले आहे आणि एकाच साइडने आपल्याला मिक्स करायचं आहे असं उलट फिरवायचं नाही बघू शकता जी साईड आपण निवडली आहे ना अशी फिरवायला तर अशा एकाच साईडने फिरवायचं आहे ही सुद्धा यामध्ये एक महत्वाची ट्रिक आहे आणि हाताचे बोट अशाच प्रकारे राहू द्यायची आहे बोट आणि बोटाने अशा प्रकारे फिरवत घ्यायचं आहे बघू शकता अगदी स्मूथ असं हे मिश्रण झालेलं आहे साधारण चार ते पाच मिनिटासाठी हे मिक्स करून घेतलं त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साधारण चार ते पाच मिनिटासाठी असंच हे पीठ झाकून राहू द्यायचं आहे तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा शिजवणार आहात ते भांडं आपल्याला रेडी करायचं आहे तर या ठिकाणी मी घेमेले घेतलेले आहे काही भागामध्ये टोक म्हणतात तर काही भागामध्ये घेमेले म्हणतात तर आमच्याकडे घेमलच म्हटलं जातं तर असं हे पसरत घेमल घेतलं त्यामध्ये स्टँड ठेवलेले आहे आणि ही मोठी परात घेतलेली मी ज्यामध्ये आपण कणिक मळतो ना ती परात ठेवलेली आहे कारण ढोकळा हा जास्त क्वांटिटीमध्ये आहे ना म्हणून परात घेतलेली आहे आणि त्यावरती पुन्हा असं एक मोठं घेमेले घेतलेलं आहे अशा प्रकारे कुठल्याही आपल्याला भांड्याचा सेटअप हा करून घ्यायचा आहे आधीच आणि पुन्हा शिल्लक राहिलेलं पीठ हे स्टीमर घेतलेलं आहे खाली सुद्धा त्यामध्ये स्टँड ठेवलेलं आहे आणि कुकरच्या डब्यामध्ये ढोकळा हा मी शिजवणार आहे आता हे आपली भांड्याची सेटिंग करून झालेली आहे त्यानंतर प्लेटला आणि कुकरच्या डब्याला थोडस तेल लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे थोडस तेल टाकलं हाताने किंवा ब्रशनेही लावू शकता तुम्ही तेल अगदी थोडस लावायचं आहे तर मैत्रीण पाहू शकता या ठिकाणी ताटाला म्हणजेच या मोठ्या परातीला आणि कुकरच्या डब्याला तेलसही लावून झालेलं ला आहे तोपर्यंत साधारण सात ते आठ मिनिटं सुद्धा झालेले आहे आता हे पीठ असंच झाकून आपण ठेवलेलं होतं पीठ सुद्धा बघू पाणी सुद्धा आपण उकळण्यासाठी ठेवलेलं आहे गॅसवरती पाण्याला उकडू येत आहे तोपर्यंत यामध्ये पन्नास एम एल तेल घ्यायचं आहे जो आपला मेजरमेंट कपामध्ये कप असतो ना लहान पाव कप तो आहे साठ एम एलचा आणि त्यापेक्षा थोडस कमी म्हणजेच पन्नास एम एल मी या ठिकाणी तेल घेतलेला आहे अर्धा किलो बेसन पिठासाठी तेल टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला अशा प्रकारे हे फेटायचं आहे साधारण दोन मिनटासाठी एकाच डायरेक्शनमध्ये हे आपल्याला अशा पद्धतीने फेटायचं आहे त्यानंतर मग यामध्ये जो आपण खाण्याचा बेकिंग सोडा घेतलेला आहे तो टाकायचा आहे पोहे खाण्याच्या चमचाने सांगायचं झालं तर सोडा हा एक चमचा आपल्याला घ्यायचा आहे आणि पाच ग्रॅम ही बेकिंग पावडर आहे जे आपण केकमध्ये वगैरे वापरतो ती बेकिंग पावडर टाकायची आहे आणि एकाच दिशेने फेटायचं आहे पीठ असं हे दुप्पट होणार आहे आपलं तर या ठिकाणी कुठे आपल्याला वेळ घालवायचा नाही अगदी ही जी प्रोसेस आहे ना अगदी झटपट करायची आहे पीठ असं दुप्पट छान फुलून आलं पिठाचा रंग चेंज झाला बदलला का मग लगेचच या ताटामध्ये टाकायचं आहे परातीमध्ये अर्ध हे मिश्रण टाकलेलं आहे अर्धी पराती खाली आहे गॅसची फ्लेम सुद्धा मोठी आहे राहिलेलं मिश्रण कुकरच्या डब्यामध्ये टाकते स्टीमर मध्ये सुद्धा पाण्याला उकळी आलेली आहे आणि ह्या उकळत्या पाण्यामध्ये कुकरचा डबा आपल्याला ठेवायचा आहे लगेच झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची आज मात्र मोठी राहू द्यायची आहे साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी असाच आपल्याला हा ढोकळा झाकून ठेवायचा आहे गॅस बघू शकता तुम्ही गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि वाफ निघू नये म्हणून यावरती खलबत्ता ठेवून घेतलेला होता ह्यानुसार 20 है। है तर आता साधारण वीस मिनिटांसाठी आपण ढोकळा हा शिजवून घेतलेला आहे ढोकळा बघू वर ठेवलेला जड खलबत्ता हा काढून घेतलेला आहे हाताला चटका लागू नाही म्हणून रुमाल घ्यायचा आहे त्याच्याने हे काढून घ्यायचं आहे गॅसची ची फ्लेम चालूच आहे वीस मिनिटानंतर ढोकळा मी तुम्हाला चेक करून दाखवते एखादी चमचा घ्यायचा आहे किंवा सुरीनी टोचून पाहायचा अजिबात चिटकत नाही म्हणजे आपला हा खमांग ढोकळा शिजलेला आहे बघू शकता अगदी ब्रेड सारखा स्पंजी असा हा झालेला आहे आणि कुठेही लाल स्पॉट नाही आणि काही नाही असा शिजल्यानंतरच मग गॅस बंद करायचा आहे बघू शकता काय छान असा रंग आलेला आहे खमंग ढोकळ्याला त्यासोबतच कुकरच्या डब्यामध्ये आपण खमंग ढोकळा लावलेला होता तो सुद्धा छान असा शिजलेला आहे तो सुद्धा काढून घेतलेला आहे कुकरच्या <us> डब्यातला ढोकळा सुद्धा अतिशय छान असा झालेला आहे तुम्ही जवळून सुद्धा पाहू शकता परातीमध्ये शिजवलेला खमंग ढोकळा आणि त्यासोबतच कुकर मध्ये शिजवलेला खमंग ढोकळा तर हा खमंग ढोकळा आपल्याला गरम गरम काढायचा नाही तर पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे ताटामध्ये त्यानंतरच मग ताटाच्या बाहेर काढायचा आहे आता खमंग ढोकळा हा थंड होत आहे तोपर्यंत खमंग <us> <us> ढोकळ्यामध्ये जे आंबट गोड तिखट पाणी टाकलं जातं ना ते फोडणीचं पाणी आपल्याला करायचं आहे त्यासाठी मिरच्या ह्या चिरून घेते मिरच्या ह्या चिरत असताना उभ्या चिरू शकता अशा प्रकारे मिरच्या ह्या आपल्या चवीनुसार चिरलेल्या आहे त्यानंतर इंडक्शनवरती मी कढई ठेऊन घेते आणि त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे आता फोडणीसाठी अगदी कमीच तेलाचा वापर करायचा आहे पडीने सांगायचं झालं तर साधारण अर्धी पडी इतपत तेल कढईमध्ये टाकलं तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे ढोकळा हा आपल्या जास्त क्वांटिटीमध्ये आहे म्हणून त्यानुसारच आपल्याला ही फोडणी सुद्धा तयार करायची आहे थोडी जास्त मोहरी टाकल्यानंतर मोहरी ही तळतडू द्यायची आहे आणि त्यानंतर मग आपल्या चवीनुसार मिरच्या घालायची आहे तर या ठिकाणी साधारण अर्धी वाटी मिरच्या ह्या उभ्या अशा चिरून घेतलेल्या आहे काही कमी तिखट आहे तर काही थोड्या तिखट आहे तर अशा मिक्स मिरच्यांचा वापर केलेला आहे मी या ठिकाणी मिरच्या ह्या अर्धवट परतून घेतलेल्या आहेत त्यानंतर मग मी कढीपत्ता घालते कारण कढीपत्त्याचे पानं हे जसे तसे छान असे हिरवेगार दिसावेत त्यासाठी थोडंसं नंतर घालायचं आहे कढीपत्ता मिरची अर्धवट भाजून झाल्यानंतर सगळं हे परतून घ्यायचं आहे आता मिरची कढीपत्ता हे छान असं परतून झालेलं आहे तेलामध्ये आता यामध्ये पाणी टाकायचं आहे साधारण दोन ते अडीच ग्लास पाणी यामध्ये टाकलो आता यामध्ये पन्नास ग्रॅम आपल्याला साखर टाकायची आहे आणि वाटीने सांगायचं झालं तर पाव वाटी साखर घ्यायची आहे पोहे खाण्याच्या चमचा आणि सांगायचं झालं तर पाच ते सहा चमचे आपल्याला साखर या ठिकाणी वापरायची आहे पाच ते सहा चमचे साखर टाकली सोबतच अगदी थोडस आपल्याला सायट्रिक ऍसिड घालायची आहे तर सायट्रिक ऍसिड मी अगदी कमी घातलेली आहे साधारण दहा ते बारा फक्त दाणे इतपतच टाकली आणि ह्या पाण्याला मस्तशी छान उकडी येऊ द्यायची आहे बघू शकता उकडी फुटलेली आहे त्यानंतर गॅस बंद करायचं आहे आणि कढई खाली उतरून ठेवायची आहे आता हे जे फोडणीचं पाणी आहे ना हे पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे तोपर्यंत हा खमंग ढोकळा सुद्धा पूर्णपणे गार झालेला आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच मग कट करायचं आहे खमंग ढोकळा बघू शकता आता हा खमंग ढोकळा काढून घेते सुरुवातीला मी तुम्हाला कुकरच्या डब्याच्या आतील खमंग ढोकळा हा बाहेर काढून दाखवते असं थोडस टॅप केलं का लगेच हा खमंग ढोकळा कुकरच्या बाहेर निघतो आता परातीतला इथला खमंग ढोकळा आपल्याला काढायचा नाही तर तिथेच खमंग ढोकळ्याचे हे पीसेस कट करायचे आहे तर आपल्या घरामध्ये लहान मोठा कार्यक्रम असला किंवा पाहुणे मंडळी येत असतील त्यांच्यासाठी नाश्त्याला काही करू काही सुचत नसेल तर अशा प्रकारे खमंग ढोकळा तुम्ही नक्कीच करून पहा बनवायला सुद्धा सोपा आहे आणि अतिशय परफेक्ट आणि चविष्ट हा खमंग ढोकळा घरीच होत असतो मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये तुम्ही जर का खमंग ढोकळा कराल ना अगदी परफेक्ट होईल बघू शकता मीडियम असे पीसेस हे कट करून घेतलेले आहे खमंग ढोकळ्याचे आता हा जो ढोकळा आहे ना मी तुम्हाला काढून सुद्धा दाखवते बघू शकता ढोकळा हा काढून घेतलेला आहे आणि किती मस्त अशी जाळी आलेली आहे ढोकळ्याला आणि अगदी स्पंजी झालेला आहे अशाच प्रकारे सगळे हे खमंग ढोकळे काढून घेते कुठेही तुम्हाला लाल स्पॉट दिसत नाही आणि रंगही बघाल तर अप्रतिम असा खूप छान असा आलेला आहे अगदी हलके फुलके जाळीदार आणि आपले हे खमंग डोकडे या ठिकाणी झालेले आहे तर मैत्रीण आपल्या घरामध्ये नेहमीच कार्यक्रम हे लहान मोठे चालू असतात जसं की मुलांचा वाढदिवस महिलांचा म्हणाल तर हळदी वगैरे यासारखे कार्यक्रम किंवा पाहुणे मंडळी येत असतील त्यांच्यासाठी सुद्धा आपण अशा प्रकारे जास्त क्वांटिटी मध्ये खमंग डोकडा हा करू शकतो तर मी या ठिकाणी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये खमंग ढोकळा तुम्हाला दाखवलेला आहे तुम्ही हेच प्रमाण घेऊन तुम्ही एक किलो बेसन पिठाचा खमंग ढोकळा करू शकता किंवा त्यापेक्षाही जास्त प्रमाणामध्ये खमंग ढोकळा करू शकतात अगदी परफेक्ट येईल फक्त हे जे साहित्य सांगितलेलं आहे तुम्ही पाव किलोचा करत असाल तर निम्मे करा आणि एक किलोचा करत असाल तर दुप्पट प्रमाण तुम्ही घेऊन एक किलो बेसन पिठाचा सुद्धा खमंग ढोकळा करू शकता अगदी परफेक्ट असा हा खमंग ढोकळा होईल आता कुकरमध्ये जो खमंग ढोकळा आपण शिजवलेला आहे ना तो सुद्धा कट करून घेते बघू शकता किती स्पंजी झालेला आहे कट करत असतानाच तुमच्या लक्षात येईल एवढा हा खमंग ढोकळा अगदी स्पंजी झालेला आहे तर मैत्रिण तुम्ही बनवलेला खमंग ढोकळा हा फसत असेल व्यवस्थित येत नसेल खमंग ढोकळ्यामध्ये जाडी पडत नसेल किंवा लाल स्पॉट येत असतील किंवा तो फुगतच नसेल तर तुम्ही अशा प्रकारे खमंग ढोकळा एकदा नक्कीच करून पहा एक, एक वेळेस कराल ना अगदी शंभर टक्के खात्रीने सांगते अगदी परफेक्ट येईल आणि तुम्ही पुन्हा पुन्हा हेच प्रमाण घेऊन अशाच प्रकारे खमंग ढोकळा कराल सगळे पीसेस हे खमंग ढोकळ्याचे कट करून घेतलेले आहे बघू शकता जसा स्पंज असतो ना अगदी कापसासारखा स्पंजी आणि मऊ भरपूर अशी जाडी पडलेला हा खमंग ढोकळा आपला झालेला आहे आता एवढ्या क्वांटिटीमध्ये जर का आपण खमंग ढोकळा केला तर सगळ्या खमंग ढोकळ्यावरती आपल्याला हे तिखट पाणी टाकायचं नाही तर मग काय करायचं जसं आपण खमंग डोकळा खाणार आहोत किंवा पाहुणे मंडळी जशी आपल्याकडे येतील खमंग डोकळा आपल्याला हा जसा द्यायचा आहे त्यानुसारच प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हे जे आपण पाणी केलेलं आहे ना मस्त चटपटीत असं ते पाणी यावरती टाकायचं आहे तर मंडळी जेव्हाही आपण हे तिखट पाणी खमंग डोकळ्यावरती टाकतो ना तेव्हा पाणी हे पूर्णपणे गार असायला हवं पूर्णपणे थंड पाणी आणि थंड ढोकळ्यावरती टाकायचं आहे अजिबात कोमट किंवा गरम पाणी नाही पाणी बघू शकता छान असं जिरलेलं आहे त्यानंतर ढोकळा सुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी जामुन सारखा मस्त झालेला आहे जसा आपण बाहेरचा विकतचा हॉटेलचा ढोकळा आणतो ना त्यासारखाच किंवा त्यापेक्षाही चविष्ट खमंग ढोकळा आपला हा घरीच होत असतो या यावरून थोडीशी कोथंबीर किंवा ओल्या नारळाचा खिस सुद्धा तुम्ही टाकू शकता कोथंबीर पान पानं टाकलेली आहे

तर आपली ही खमंग ढोकळ्याची रेसिपी खूपच छान अशी झालेली आहे तुम्ही नक्कीच करून पहा आणि आपली ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनल वरती तुम्ही नवीन असाल तर चॅनल ला सबस्क्राईब करा सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटन आहे ते दाबून तुम्ही ऑल वरती क्लिक करा असे केले आणि मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि सगळ्यात आधी तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी बघायला मिळतील तर, तर मंडळी पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपी सोबत तोपर्यंत नमस्कार